गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा प्रकाश इगतपुरी तालुक्यातील सप्रेवाडी शिरसाटे येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला विद्यार्थ्यांना शालेय साहित्याने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून सण साजरा करण्यात आला जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीदवाक्यानुसार नमस्ते नाशिक तर्फे हा उपक्रम राबविण्यात आला फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना पेन्सिल पेन्सिल खोडरबर रंगीत पाटी शार्पनर यांसारखे शालेय साहित्य देण्यात आले याशिवाय यशस्वी विद्यार्थ्यांना थंड पाण्याच्या बाटल्या भेट म्हणून देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय टाटिया हे होते यावेळी वनपाल राजेंद्र आहेर यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले तसेच महावीर इंटरनॅशनलचे अनिल नाहर आणि दक्ष पोलीस टाईमचे विजय टाटिया यांनी या उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले विजय टाटिया यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचे कौतुक करून नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या कार्याचे अभिनंदन केले आणि पुढील कार्यासाठी आणि वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या शाळेच्या वतीने सहाय्यक शिक्षक एल एम लोहारे प्रशिक्षणार्थी सोनाली ठाकरे तसेच मुख्याध्यापक आर जी शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले कार्यक्रमास फुलचंद सप्रे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सरपंच सुनीता दत्तू सदगीर यांचीही उपस्थिती लाभली या उपक्रमाबाबत बोलताना अध्यक्षा स्नेहल देव म्हणाल्या की हा उपक्रम केवळ वस्तूंचे वाटप नाही तर विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण पेरणार आहे एक पाऊल शिक्षणासाठी एक पाऊल उज्ज्वल भविष्यासाठी

खजिनदार सर यांनी अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर पेन्सिल रबर अतिशय बारीक बारीक वस्तूंच आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले आहेत आणि फार मोठा अमूल्य असा वेळ काढून ते आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे आपण प्रथम सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं विद्यार्थी मित्र मैत्रिणी बरोबर आहे आज आपल्याकडे नमस्ते फाउंडेशन मासिक वर्ण देव मॅडम आपल्यासाठी खास म्हणजे दप्तर एक पेन्सिल ठेवण्यासाठी दप्तर ठेवण्यासाठी पुस्तकं ठेवण्यासाठी आपल्यासाठी एक छानसं असं दप्तर आणलेलं आहे बरोबर त्याचबरोबर तुम्हाला खोड रबर पेन्सिल वगैरे ते दिलेलं आहे तर जेणेकरून आपले जे विद्यार्थी असतात दुर्गम भागात आता हा जो भाग आहे दुर्गम आहे इकडे पावसाचं प्रमाण खूप राहतं बरोबर आहे तर आपले विद्यार्थी काय करतात सारे शिशवीस वगैरे हो दफ्तर आणतात ते दिसतात हा पाठ्यपुस्तक आपलं दिसतं वया दिसतात त्याच्याकरता मॅडम छान छान तुम्हाला दप्तर आणलेले त्याचा तुम्ही सगळ्यांनी छान छान वापर करा पाठी पेन्सिल रबर वगैरे खोडरबर रबर ते दिलेले त्याचा चांगला वापर करावा आणि सगळ्यांनी मॅडमचं धन्यवाद करावं सगळ्यांनी टाळ्या वाजून मॅडमचं धन्यवाद करा नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक